नमस्कार मित्रांनो, तर harihar killa सह्याद्रीच्या कडेकपारीत उभा असलेला असा एक किल्ला ज्याचं नाव घेतलं तर अंगावर रोमांच उभे राहतात. नाशिक जिल्ह्यात वसलेला हा किल्ला त्याच्या उभ्या कातळात कोरलेल्या पायऱ्यांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. harihar killa म्हणजे फक्त एक ट्रेक नाही, तर धैर्य, एकाग्रता आणि आत्मविश्वासाची खरी परीक्षा आहे. दुरून पाहिलं तर harihar killa एखाद्या सरळसोट कातळाच्या स्तंभावर उभा असल्यासारखा दिसतो, पण सपाट माथा आणि खाली सरळ उतार कडा, त्यामुळे हा किल्ला इतर किल्ल्यांपेक्षा पूर्णपणे वेगळा भासतो. सह्याद्रीत अनेक किल्ले आहेत, पण हरिहर किल्ल्याची रचना पाहिल्या क्षणी लक्षात येतं की हा किल्ला खास उद्देशाने बांधलेला आहे. इतिहासाकडे पाहिलं तर हरिहर किल्ल्याचं महत्त्व रणनीतीदृष्ट्या खूप महत्त्व आहे. हा किल्ला नाशिक त्र्यंबकेश्वर भागात लक्ष ठेवण्यासाठी वापरला जात होता. व्यापार मार्ग, घाटावाटा आणि आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी हा किल्ला अत्यंत योग्य ठिकाणी उभारलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ह्या किल्ल्याचा उपयोग संरक्षणासाठी केला जात असे. हरिहर किल्ल्याची खरी ओळख म्हणजे त्याच्या पायऱ्या. कातळात कोरलेल्या या पायऱ्या इतक्या उभ्या आहेत की त्या पाहूनच माणसाचं मन थरथरतं. जवळजवळ ऐंशी अंश कोनात कोरलेल्या या पायऱ्या चढताना प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागतं. बाजूला खोल दरी आणि समोर फक्त कातळ, त्यामुळे चढाई करताना भीती आणि उत्साह दोन्ही एकत्र अनुभवायला मिळतात. या पायऱ्यांवर चढताना हातात धरायला लहान लहान खोबणी दिलेली आहेत. पावसाळ्यात मात्र या पायऱ्या अधिकच धोकादायक होतात. ओलसर कातळ, घसरडं पृष्ठभाग आणि वारा यामुळे हा ट्रेक फक्त अनुभवी ट्रेकरसाठी योग्य ठरतो. पण एकदा वर पोहोचताल की सगळा थकवा आणि भीती क्षणात नाहीसा होते. हरिहर किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचल्यावर एक वेगळंच जग दिसतं. वर विस्तीर्ण पठार नाही तर पुरेसं मोकळं स्थान आहे. इथून सह्याद्रीची रांग, आजूबाजूचे डोंगर, खोल दऱ्या आणि दूरचा परिसर, निसर्ग सौंदर्य दिसतं. ढगाळ हवेत तर किल्ला जणू आकाशात तरंगतोय असं वाटतं. किल्ल्याच्या माथ्यावर एक छोटेसे शिवलिंग आणि पाण्याची टाकी पाहायला मिळते. ही टाकी पावसाचं पाणी साठवण्यासाठी वापरली जात असावी. या छोट्या वस्तू किल्ल्याच्या इतिहासाची साक्ष देतात. फार मोठ्या इमारती नसल्या तरी किल्ल्याची ताकद त्याच्या नैसर्गिक रचनेत आहे. harihar killa हा फार मोठा किंवा भव्य किल्ला नाही, पण तो मानसिकदृष्ट्या खूप मोठा आहे. कारण हा किल्ला माणसाला स्वतःच्या भीतीवर मात करायला शिकवतो. उभ्या पायऱ्या चढताना प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकावं लागतं. इथे घाई नाही, अहंकार नाही, फक्त लक्ष, संयम आणि धैर्य. पावसाळ्यात हरिहर किल्ल्याचं सौंदर्य अजून खुलून येतं. आजूबाजूला हिरवळ, ढगांची गर्दी आणि कातळावरून वाहणारे पाण्याचे लहान प्रवाह.
हे दृश्य अत्यंत सुंदर असतं. मात्र याच काळात हा ट्रेक सर्वात धोकादायक ठरतो. त्यामुळे योग्य तयारी, सुरक्षितता आणि अनुभवी सोबत असणं खूप महत्त्वाचं. हिवाळ्यात harihar killa ट्रेकसाठी सर्वात योग्य मानला जातो. हवामान थंड, आकाश स्वच्छ आणि दृष्टी स्पष्ट असते. सूर्यास्ताच्या वेळी वरून दिसणारा निसर्ग मनात कायमचा कोरला जातो. त्या क्षणी किल्ल्यावर उभा राहून आपण इतिहासाचा एक भाग आहोत असं वाटायला लागतं. harihar killa म्हणजे साहसप्रेमींसाठी स्वप्न आहे. जो एकदा हा किल्ला चढतो तो स्वतःकडे वेगळ्या नजरेने पाहू लागतो. कारण इथे फक्त किल्ला जिंकला जात नाही, तर स्वतःची भीती, शंका आणि मर्यादा जिंकल्या जातात. आज सोशल मीडियामुळे harihar killa खूप प्रसिद्ध झाला आहे. पण प्रसिद्धीबरोबरच जबाबदारी येते. किल्ल्यावर स्वच्छता राखणं, कातळावर नुकसान न करणं आणि निसर्ग जपणं हे प्रत्येक ट्रेकरसाठी जबाबदारी आहे. हा किल्ला आपला वारसा आहे, साहसाचं प्रतीक आहे. harihar killa म्हणजे समुद्राचे धाडसी रूप. तो आपल्याला शिकवतो की आयुष्यात कठीण वाटा पार करायच्या असतात तर धैर्य, संयम आणि आत्मविश्वासाची गरज असते. वर पोचल्यावर मिळणारा आनंद हा केवळ दृश्याचा नसतो, तर स्वतःवर मिळवलेल्या विजयाचा असतो. harihar killa भीतीवर मात करणारा किल्ला. harihar killa सह्याद्रीचं धाडसी शिखर. harihar killa प्रत्येक साहसी मनाची खरी परीक्षा. तर मित्रांनो, कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपण सर्वांना जय शिवराय.